आता येतोय ना?
परिचय परिचय.
नाव सांगा तुमचं.
नमस्कार, आम्ही करंजी सोनाळे इथले कास्तकार आहोत. इथे दररोज डोम्या घाटला आम्ही आरतीसाठी दोन्ही टायमिंग आरतीला येतो. उमेश भाऊच्या मार्गदर्शनासाठी खरोखरच त्या एक त्यांनी SRT शेती तयार केली आहे. तर खरोखर साहेब पाहण्यालायक आहे त्या शेती आणि जरूर प्रत्येक कास्तकारांना असंच मार्गदर्शन घेऊन त्या पद्धतीने शेती जर केली तर आपण यशस्वी ठरू शकतो या शेतीमध्ये. बस एवढंच मी दोन बोलून.
नमस्कार, मी नितीन रमेश वाघ, राहणार येवती. माझं दुसरं वर्ष आहे SRT. Umesh भाऊ मोदीच्या शेतासाठी शेत आहे.
नमस्कार, माझं नाव
मी याचा पहिले परिचय देतो. तुमच्या इतरापर्यंत ती शेती पोहोचली की मी पोहोचलो, मुख्य कारण हे पोखरामध्ये काम करतो, पण याचे जे व्हिडिओ आहे याच्या मार्फत मी आपल्या महाराष्ट्रात पोहोचलो, आपल्या 2-3 राज्यात पोहोचलो, विशेष म्हणजे याचे व्हिडिओ मी विदेशात पोहोचलो. आज आपल्या ग्रुपमध्ये लोक आहेत ते सिंगापूरहून एक आहे, नेदरलँडहून एक आहे. हे SRT शेती आणि याची आता तुमचा परिचय.
नमस्कार, माझं नाव अक्षय जांभारे. आमचं एक यूट्यूब चॅनल आहे, Two Indian Farmers. तर आम्ही सुरुवातीला उमेश भाऊच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो की म्हणजे पोखरामध्ये पोखरा नावाचा एक प्रोजेक्ट आहे कृषी विभागाचा, म्हणजे project on climate resilient agriculture, त्यालाच आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणतो. आपल्या बऱ्याच लोकांचे गावही असन त्या प्रोजेक्टमध्ये. तर त्यामध्ये आम्ही सबसिडी द्यायचो SRT शेती करायला. म्हणजे हेक्टरी आम्ही सुरुवात केली होती 2000, 2-2,500. तर असं करता करता मग आम्हाला माहीत पडलं का उमेश भाऊ इथे शेती करतात म्हणून. पहिले आम्ही ट्रेनिंग करायला तिथे गेलो होतो नेरळला. तर तिथं पूर्ण ट्रेनिंग वगैरे घेऊन इकडे आलो. इकडे आपली शेती प्रसार करायची होती प्रोजेक्टमार्फत. नंतर माहिती पडलं का आपल्याचकडले शेतकरी आहे ते चांगल्या पद्धतीनं शेती करत आहे. नंतर सोबतच आमचं यूट्यूब चॅनल पण होतं. तर मग हळूहळू आम्ही व्हिडिओ टाकत गेलो. त्यामध्ये लोकांचा चांगला प्रतिसाद येत गेला समजाचा. भरपूर साऱ्या कमेंट होत्या लोकांच्या की आम्हाला हे दाखवा, टेक्निकल बाजू दाखवा की SRT शेतीची म्हणजे टेक्निकल गोष्टी काय आहे, म्हणजे तणनाशक केव्हा फवारायचं. आपण सांगताना सांगतो की नाही नांगरणी करायची नाही म्हणजे SRT शेती, पण तिच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आहे का, जसं पोळ्याच्या जवळजवळ जेव्हा आपली शेती असते तेव्हा आपण भिवून जातो एवढं गवत पाहून, तर त्याला पुढं कसं जायचं. तर बऱ्याचशा ज्या ज्या गोष्टी आम्हाला वेळेवर म्हणजे सुचत गेल्या त्या त्या आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून टाकल्या. त्यानंतर त्या यूट्यूबमधून असं जाणवलं का ट्रेनिंगची जरूरत आहे बा. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे आपण त्या व्हिडिओमधून नाही समजू शकत. त्याच उद्देशानं आता हे आपण SRT rural foundation या माध्यमातून आता आपण ट्रेनिंग घेतोय. धन्यवाद.
नाही, पहिलं वर्ष आहे,
माझं नाव मोहित सुरेंद्र नाथे, मी पिंपळापूरचा आहे. यावर्षी मी पहिल्यांदाच SRT शेती केली आहे. फक्त 8 एकर शेती केली होती. त्याच्यामध्ये मला सोयाबीन इतकं चांगलं आलं आहे की खूपच चांगलं. सरासरी माझ्या झाडाला जवळपास 100 ते 150 शेंगा सोयाबीनच्या एका झाडाला आहे. मी एका झाडाच्या मापल्या होत्या 293 शेंगा एका झाडाला भरल्या होत्या. त्यापैकी आपण सरासरी ॲव्हरेजच्या हिशोबाने जरी काढतो म्हटलं तरी 100 ते 100-150 शेंगा एका झाडाला आहेत. आता थोडा ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते काढता येत नाही, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, तर आपण ते ढीग मारून ठेवलाय, तसाच 4-5 दिवसामध्ये काढू. पण यावर्षी SRT शेती करून खूप चांगलं वाटत आहे आणि पुढल्या वर्षी 24ही एकर SRT शेतीच करणार आहे.
मी श्रीकांत रमेशराव चाफले, येवती इथलाच आहे. उमेश दादाकडून शिक्षण घेण्यासाठी मी इथे आले. धन्यवाद.
मी तेजस संजय वानकर. मोहित माझा चांगला मित्र आहे आणि त्यांच्या शेतात आहे. शंभर सोयाबीन मागच्या वर्षी आम्ही स्पेशल त्यांच्या पाहण्यासाठी आलो होतो आणि हे सगळं.
तर आता आपण सगळ्याचा परिचय करू. आता नेमकं तुम्ही इथं का आलात? SRT.